स्थानिक पंचायत समिती बार्शीटाकळी येथील मनरेगा कक्षासमोर संविधान प्रस्ताविका लावली होती. सदर संविधान प्रास्ताविका गेल्या दोन महिन्यापासून खाली पडू नये. तुटलेल्या आणि भंगार अशा अवस्थेत संविधान प्रास्ताविका खाली पडून असल्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या जात आहेत. त्यामुळे जबाबदार असलेल्या व्यक्तीविरुद्ध कारवाई करून सदर संविधान प्रस्ताविका ही सुटसुटीत अक्षरात आणि योग्य त्या ठिकाणी लावण्यात यावी अशी मागणी तालुक्यातील अनेक नागरिकांनी केली आहे. पंचायत समितीमधील मनरेगा विभागाचा कारभार गेल्या अनेक दिवसापासून ढेपाळला आहे. कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी हे मुजोरी तर करतातच, वरून खिसे देखील भरून घेत असल्याचा तालुक्यात यापूर्वीच अनेक तक्रारी झाल्या आहेत. आता तर या मनरेगा कक्षाला जणू काही जबाबदाऱ्याचाच विसर पडलाय. ज्या संविधानाच्या भरोशावर संपूर्ण देशाचा कारभार सुरू आहे असे संविधान प्रास्ताविका जर शासकीय कार्यालयासमोर तुटलेल्या आणि भंगार अवस्थेत दिसत असल्याने अनेकांच्या मनात संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे पंचायत समिती प्रमुखांनी याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तातडीने सुधारणा करावी, अन्यथा लोकांनाच हिसका दाखवावा लागेल अशी मागणी तालुक्यातील अनेक लोकांनी केली आहे. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.